सराईत गुन्हेगारांना वेळीच जेरबंद केल्याने सराफ सुवर्णकार व्यापारी असोसिएशनच्या वतीने सोलापूर क्राईम ब्रँचचे अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
विजापूर नाका परिसरातील समर्थ ज्वेलर्सवर दरोडेखोरांनी दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला होता. सराफाच्या प्रसंगावधानाने त्यांचा प्रयत्न फसला, परंतु चोरांनी विविध युक्त्या वापरून स्वतःची ओळख लपवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. परंतु गुन्हे शाखेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली हा गुन्हा उघडकीस आणून सराईत गुन्हेगारांना वेळीच जेरबंद केल्याने सराफ सुवर्णकार व्यापारी असोसिएशनच्या वतीने सराफ कट्टा येथे सोलापूर क्राईम ब्रँचच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक Arvind Mane, A P I Shankar Dhaygude, A P I Nilesh Sonawane, P S I Mukesh Gaikwad, police महासंचालक प्रमाणपत्रधारक दादासाहेब सरवदे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सराफ असोसिएशनचे अध्यक्ष गिरीश देवरमणी यांनी असे कर्तबगार अधिकारी पोलीस दलाची शान आहेत, तर पोलीस दलाच्या वतीने वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी आभार मानून व्यापाऱ्यांना काळजी घेण्याच्या सूचना केल्या.
जे आपल्या सोलापूर आयुक्तालय हद्दीमध्ये अ, ज्वेलर रॉबरीचा जो गुन्हा घडला होता, त्या गुन्ह्याचा अ, क्राईम ब्रँचच्या पथकाने अ, तत्परतेने तपास करून गुन्हा उघडकीस आणल्याबद्दल अ, सोलापूर अ, सराफ असोसिएशनचे अ, जे सर्व पदाधिकारी आहेत, अध्यक्ष आहेत, यांनी आम्हाला इथं बोलून आमचा उचित सन्मान केला, त्याबद्दल मी सर्वांचे अ, प्रथम आभार मानतो. अ, हा जो प्रोग्राम तुम्ही एक फॉर्मल आयोजित केलेला आहे, ह्याच्या आधी एक दोन वेळा झाला, थोडंसं मागं पुढं झालं, परंतु अ, असा सन्मान केल्यामुळं नक्कीच अ, जे काम करणारे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, तर त्यांचा अ, हौसला अजून वाढतो.
महेश धाराशिवकर यांनी आभार मानले. या प्रसंगी पूर्व विभाग अध्यक्ष व्यंकटेश बिटला, प्रकाश चडचणकर, अमित काबणे, प्रदीप भोळा, सोमशंकर कंटीमठ, नागेंद्र रायकर, अनिल बिराजदार, दिगंबर पालनकर, अनिल रेवणकर, सुधाकर शहाणे, भाईकट्टी सराफ, कपिल वेर्णेकर, अनुप रायकर, अभिषेक रामपुरे आदी सराफ व्यापारी उपस्थित होते.